मराठा आरक्षणाचं आंदोलन हे भरकटलंय का? मनोज जरांगेंना हे माहीतच होतं की तिथं गेल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे. वाचतानाचा तो व्हिडिओ तुम्ही बघा. 15 तारखेला ही भूमिका मांडली होती की पितृसत्ताक हा शब्द त्यामध्ये नको, तर मग पितृसत्ताक शब्द असलेला GR 26 जानेवारीला तुम्ही मुंबईमध्ये का स्वीकारला? मनोज दादांची 26 तारखेला अध्यादेश म्हणून दिलेल्या अधिसूचनेतून फसवणूक झाली. मुख्यमंत्र्यांनी एका दगडात दोन पक्षी मारले. तर राहतो प्रश्न फडणवीसांचा, मी आहे तोपर्यंत आरक्षण टिकवलं, हैदराबाद गॅझेट लागू करा अशी आंदोलनाची मागणी होती, त्यावेळी तुम्ही नवीन मराठा समाजाला 10% आरक्षण देता, हे कशासाठी करता? जे शरद पवारांनी केलं ते तुम्ही उर बडवून सांगता आणि पुन्हा तेच तुम्ही करायला बघता. मित्रो नमस्कार, Shrikant Choudhari या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अशी आशा करतो की हे सगळे एक्सप्लेनेटरी व्हिडिओ आपण पाहत असाल आणि हे चॅनल सबस्क्राईब सुद्धा केलं असेल. आज अशाच एका महत्वाच्या विषयाला मी स्पर्श करणार आहे. तो विषय असा आहे की मागच्या 2-3 दिवसामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन हे भरकटलंय का या विषयावर अनेक अनेक चर्चा सुरू आहेत. माध्यमामधून अनेक अनेक प्रकारच्या बातम्या त्यावरती आलेल्या आहेत आणि जे काही अंतरवली सराटी येथे आंदोलनाच्या दरम्यान घडलं ते आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. मी त्या सर्व गोष्टींना स्पर्श करणार आहे. तत्पूर्वी आपण हे चॅनल अगोदर सबस्क्राईब करा. तर मित्र हो, यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी होती की 15 जानेवारीला सरकारच्या शिष्टमंडळातून मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी म्हणून बच्चूभाऊ कडू अंतरवली सराटीत आले होते. या दोघांची काही वेळासाठी चर्चा सुद्धा झाली होती आणि त्यानंतर 20 तारखेला मुंबईला जाण्याचा त्यांचा निर्णय झालेला होता. अर्थात ते 20 तारखेला निघाले, मग 25 तारखेला पोहोचले आणि 26 तारखेला ती अधिसूचना त्यांच्या हातावरती मिळाली. त्या अगोदर मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो की मुंबईला जाण्याच्या अगोदर 15 तारखेला मनोज जरांगेंना हे माहीतच होतं की तिथं गेल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे. त्याबद्दल चर्चा करताना सविस्तर ड्राफ्ट वाचतानाचा तो व्हिडिओ तुम्ही बघा.
आलेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील नातेवाईकांना तसेच पितृसत्ताक
पद्धतीतील सगळे सोयऱ्यांची.
पद्धतीतील पितृसत्ताकच्या ऐवजी नोंद मिळालेल्या पाहिजे होतं. नोंद मिळालेल्या रक्त नात्यातील नातेवाईकांना.
ते असू द्या, इथे आपले दुसरा शब्द टाका ना, त्याला पर्यायी शब्द टाका ना.
मित्र हो, आता तुम्हाला लक्षात आलं असेल की या व्हिडिओमध्ये मनोज दादांना अगोदरच माहिती होतं की तिथं गेल्यानंतर आपल्या हातामध्ये कोणता कागद मिळणार आहे. तो कागद त्यांच्या हातावरती 26 तारखेला मिळाला.
तो कागद अधिसूचनेचा होता, तो कागद अध्यादेश म्हणून त्यांनी सांगितला. दुसरी गोष्ट अशी झाली की ज्या अधिसूचनेमध्ये अगोदरच पितृसत्ताक हा शब्द घालण्यात आलेला होता, तो शब्द तुम्ही मुंबईत गेल्यानंतर स्वीकारला सुद्धा आणि परत माघारी आल्यानंतर तुम्ही तुमचीच बाजू बदलली आणि तुम्ही असं सांगितलं की वंशावळीनुसार जो शब्द आलेला आहे तोच पितृसत्ताक या शब्दाशी साधर्म्य राखतो, त्यामुळे सगळे सोयरे या अधिसूचनेमध्ये पितृसत्ताक हा शब्द असायला नको. मग जर तुम्ही 15 तारखेला ही भूमिका मांडली होती की पितृसत्ताक हा शब्द त्यामध्ये नको, तर मग पितृसत्ताक शब्द असलेला GR 26 तारखेला 26 जानेवारीला तुम्ही मुंबईमध्ये का स्वीकारला? मुळात आमचा प्रश्न हा मनोजदादा जरांगे पाटील यांना नाही, आमचा प्रश्न त्यांना आहे जे मनोजदादांच्या मागं बसून मनोजदादांच्या कानात बोलतायत. सगळ्यात महत्वाची गोष्ट झाली अशी की मनोजदादांची 26 तारखेला अध्यादेश म्हणून दिलेल्या अधिसूचनेतून फसवणूक झाली. त्यानंतर मनोजदादा परत आले. मग त्यांनी ज्या लोकांसोबत चर्चा केली त्यांची नावं तरी त्यांनी सांगावीत की या लोकांशी मी चर्चा केली आणि या लोकांनी सांगितलं की हे अधिसूचना नाही तर हा अध्यादेशच आहे आणि याच्यातून मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. ती लोक होती तरी कोण हेही त्यांनी स्पष्ट करावं. खरं तर ह्या आरक्षणाचा कलगीतुरा रंगताना ज्यावेळी दिसायला लागतो त्यावेळी मग प्रतिष्ठेचं राजकारण असेल, मग त्यामध्ये मिळणारी प्रतिष्ठा असेल, त्यामध्ये अधिकाधिक आपली उजळवणारी प्रतिमा असेल, यासाठी अनेक अनेक लोकांनी आपल्या भूमिका बदललेल्या आहेत. म्हणजे अजय बारसकर असतील किंवा इतर काही लोक त्यामध्ये असतील. मला वैयक्तिक वादात कोणाच्याही पडायचं नाही. असतील हे वेदावे, असतील त्यांचे मतभेद, त्याबद्दल मराठा समाजाचं काही एक देणं घेणं नाही. असू शकतात वैयक्तिक मतभेदातून आरोप प्रत्यारोप होऊ शकतात, मात्र मराठा समाजाचा एकंदर ज्यावेळी प्रश्न होता त्यावेळी मनोजदादांची जाणीवपूर्वक काही लोकांनी फसवणूक केली असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. दुसरा मुद्दा, यामध्ये मनोजदादा यांनी देवेंद्र फडणवीस यांनी बामणी कावा केलेला आहे आणि फडणवीसच या सगळ्या गोष्टीला विरोध करतायत असं जेव्हा सांगितलं त्यावेळी या सामाजिक आंदोलनामध्ये सरळ सरळ राजकारण आल्याचं आपल्याला दिसलं. मग आता SIT चौकशी स्थापन करणार, मग त्याचा बोलविता धनी कोण हे शोधणार, मग हे सगळे राजकारणाचे डाव सुरू झाले. पण त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की हे सगळे डाव मांडण्यात एकंदरीत राजकीय नेते सर्वच जण यामध्ये यशस्वी झालेले दिसतात. मग यामध्ये खरं राजकारण आणलं कुणी असेल तर मनोजदादांच्या व्यासपीठावर सातत्याने येणारे मुख्यमंत्र्यांचे OSD ते त्यांच्याशी सारखं बोलत होते, ते त्यांच्या सातत्यानं संपर्कामध्ये होते. मग याचा अर्थ असा म्हणायचा का की मुख्यमंत्र्यांनी एका दगडात दोन पक्षी मारलेत? एक, हे आंदोलनाचं आलेलं माझ्या सत्तेवरचं वादळ मला परतवून लावायचं आहे, त्याच्यासोबत गुलाल पण अंगावर टाकून घ्यायचा आहे आणि दोन, याला जबाबदार मी नाही असं सांगून आपल्याच प्रतिस्पर्ध्याला बाजूला करायचं आहे. म्हणजे आरोपाचा रोख हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे वळवायचा आणि मराठा आरक्षणाचा गुलाल स्वतःच्या अंगावर टाकून घ्यायचा, अशी परिस्थिती काहीशी एकनाथ शिंदे यांनीच निर्माण केली आहे का हे देखील तपासणं गरजेचं आहे. खरं तर SIT चौकशीमध्ये कोणी म्हणेल की कोणी वॉर रूम सुरू केल्या, मग कोणत्या विरोधी पक्षनेत्याने त्यामध्ये हातभार लावला आणि त्या पोस्ट व्हायरल करण्यासाठी प्रयत्न केला, यापेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे या आजूबाजूला बसणाऱ्या लोकांचं आपण सत्यता पडताळली पाहिजे. मनोज दादांना सरळ सरळ या लोकांनी फसवलेलं आहे आणि दादा तुम्ही फसलेले आहात, त्यामुळं आता याच्यानंतर आपल्याला प्रत्येक गोष्ट ही तपासून घ्यावी लागेल, समजून घ्यावी लागेल आणि त्यानंतरच आपल्याला पुढची पावलं टाकावी लागतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून आपल्या तोंडातून शिवराळ भाषा कदाचित आली असेल, ती उद्वेगातून आली असेल, अनेक दिवसाच्या उपोषणातून सुद्धा आली असेल, परंतु त्या गोष्टीत मी जाणार नाही. पण ज्या अर्थी आपण सरकार म्हणून सरकारविषयी एवढे दिवस बोलता आणि मग अचानक सरकारमधला एखादा व्यक्ती समोर आणता, म्हणजे समोर रावण दिसला तर रामाची प्रतिमा उजळते असं काहीसं तुम्हाला सांगितलं गेलं की काय, अशी एक शंका माझ्या मनात येते. त्यामुळे मराठा समाजाला माझं सांगणं आहे की आपण हे सगळे विषय एकदा समजून घ्या, मनोज दादांना कोण फसवतंय याची देखील खात्री करून घ्या आणि मराठा आंदोलन का भरकटतंय हे सुद्धा समजावून घ्या, त्यांच्यासोबत चर्चा करा आणि पुन्हा एकदा जे मराठा आंदोलनाचा जो मूळ विषय होता की ओबीसी मधून आरक्षण, तो मुद्दा पुन्हा एकदा समोर ठेवा. राहता राहतो प्रश्न फडणवीसांचा, तर फडणवीसांच्या तीन गोष्टीपैकी दोन गोष्टी मला मान्य आहेत. एक, सारथीच्या योजनेच्या संदर्भातला विषय असेल आणि दोन, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या संदर्भातला विषय असेल, त्यामधून अनेक मराठा समाजाच्या तरुणांना मदत देखील झालेली आहे. परंतु तिसरा जो मुद्दा आहे की मी आहे तोपर्यंत आरक्षण टिकवलं, म्हणजे आज जे सरकार म्हणताय की आम्ही टिकणार आरक्षण, कायद्याच्या चौकटीत बसणार आरक्षण देऊ, मग याचा अर्थ आम्ही असा समजायचा का की जोपर्यंत तुम्ही आहेत तोपर्यंतच ते आरक्षण टिकणार? अशा पद्धतीची जर मराठा समाजाची फसवणूक देवेंद्र फडणवीस करणार असतील तर मराठा समाज याचा निषेध केल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी समजून घ्यावं. देवेंद्रजी, आपण जे आरक्षण दिलं ते आपण हायकोर्टात टिकवलं आणि आहात तोपर्यंत सुप्रीम कोर्टात टिकवलं, हे जरी खरं असलं तरी ते आरक्षण पुन्हा का गेलं हे समजून घेण्यात तुम्हाला अजिबात यश आलेलं नाही, किंबहुना ते आरक्षण पुन्हा एकदा पुनर्स्थापित करण्यात आपण अपयशी ठरला आहात. असंच काहीसं जर या आरक्षणाच्या बाबतीत झालं तर ती तुम्ही स्वतः केलेली मराठा आरक्षणाची शुद्ध फसवणूक असणार आहे. कारण ज्यावेळी हैदराबाद गॅझेट लागू करा अशी आंदोलनाची मागणी होती त्यावेळी तुम्ही नवीन मराठा समाजाला 10% आरक्षण देता, हे कशासाठी करता?
हा सगळ्यात मोठा प्रश्न मराठा समाजाच्या मनामध्ये आहे. याबद्दल उत्तर द्यायला तुम्ही कधीही अंतरवाली सराटीमध्ये आला नाहीत, किंबहुना तुम्ही कधीही पत्रकार परिषद घेऊन मराठा समाजाच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत, तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावेच लागतील. किंबहुना मराठ्यांना लांब करायचं, ओबीसींना जवळ करायचं, अशा पद्धतीचं जे राजकारण तुम्ही महाराष्ट्रभर चालवलेलं आहे, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं राजकारण जे तुम्ही महाराष्ट्रभर चालवलेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला त्याची किंमत मोजावी लागेल. जे शरद पवारांनी केलं ते तुम्ही उर बडवून सांगता आणि पुन्हा तेच तुम्ही करायला बघता. हे जर तुम्ही करत असाल तर हा एकंदरीत समाज, फक्त मराठा समाजच नाही तर सबंध जाती धर्माची लोक तुम्हाला पाण्यात बुडवून पुरून उरल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि मराठा समाजाने देखील जागृत व्हावं अशी आशा करतो. या आंदोलनामध्ये डावपेच टाकून आंदोलन भरकटण्याचा प्रयत्न सरकारनंही करू नये आणि जरांगेंनी अशा काही 4-2 लोकांना सोबत घेऊन चालणंही बंद करावं किंवा त्यांची नावं समाजाला सांगावीत की यांच्या सांगण्यावरून मी अधिसूचनेला अध्यादेश म्हणालो, तर ते एकदा समाजाला कळलं तर समाजाला खरी वास्तविक दिशा मनोज दादा तुम्हाला देण्यात हातभार लागेल. आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल अशी आशा करतो. आपल्या प्रतिक्रिया देखील कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.